शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सुधारित लागवड पद्धतीने ब्रोकोली पिकाचे एकरी 15 ते 22 टन उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींवर मी तुम्हाला संपूर्ण तंत्रशुद्ध मार्गदर्शन करणार आहे. जर तुम्ही ब्रोकोली उत्पादक शेतकरी असाल किंवा पहिल्यांदाच ब्रोकोली पिकाची लागवड करण्याचा विचार करत असाल व चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ब्रोकोली पिकाचे एकरी 15 ते 22 टन विक्रमी उत्पादन काढण्याचा फॉर्म्युला देखील सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे Sadguru Agro Services च्या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक व इंस्टाग्राम पेजवर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून विविध प्रकारच्या भाजीपाला पिकांची सुधारित पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. हल्ली बरेच फ्लॉवर उत्पादक, फुलकोबी उत्पादक शेतकरी बांधव ब्रोकोली पिकाची लागवड करून चांगला नफा कमवत आहेत, कारण फ्लॉवर पिका इतकाच खर्च ब्रोकोली पिकाला येत असून मार्केटमध्ये तेवढ्याच मेहनतीमध्ये फ्लॉवरपेक्षा चांगला बाजारभाव ब्रोकोली पिकाला मिळत असल्या कारणाने तसेच फळभाजी पीक ग्राहकांच्या पसंतीस उतरत असल्या कारणाने व शरीरासाठी पौष्टिकता देणारे फळभाजी पीक असल्या कारणाने ग्राहकांची या ब्रोकोलीला मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच शेतकरी बांधवांचा चांगला नफा कमवण्यासाठी या पिकाच्या लागवडीकडे कल दिवसेंदिवस वाढत आहे. कमी कालावधीत चांगला नफा देणारे पीक म्हणून ब्रोकोली पिकाला ओळखले जाते. सुरुवातीला पाहूया या पिकाला लागणारी जमीन, जमिनीची पूर्व मशागत, त्याच पद्धतीनं ब्रोकोली पिकाला लागणारे हवामान याविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला मध्यम ते भारी परंतु पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होणारी काळी कसदार तसेच जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ह्युमस व सेंद्रिय कर्ब असणाऱ्या जमिनीची आपल्याला ब्रोकोली पिकाची लागवड करण्यासाठी निवड करायची आहे. जमिनीची निवड केल्यानंतर जमिनीला एक वेळा खोल नांगरणी करायची आहे किंवा कुळवाची पाळी किंवा रोटावेटर मारून जमीन आपली भुसभुशीत करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये विविध प्रकारच्या सेंद्रिय खतांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं शक्य असेल तर नांगरणी केल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे, जेणेकरून ब्रोकोली पिकाला लागणाऱ्या विविध प्रकारच्या अन्नद्रव्याच्या मात्रा आपणास ठरवता येणार आहेत. तर या पद्धतीचे पूर्व मशागतीचे काम आपल्याला सुरुवातीला आपल्या शेतामध्ये करून घ्यायचे आहेत. ब्रोकोली हे थंड हवामानात वाढणारे पीक असून या पिकाच्या योग्य वाढीसाठी थंड तसेच थोडेसे दमट व आर्द्रतायुक्त वातावरणाची गरज असते. या पिकाच्या योग्य वाढीसाठी 15 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. यानंतर पाहूया विविध प्रकारच्या ब्रोकोलीच्या वाणांविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये चांगली ग्राहकांकडून मागणी असणारे वाण, चांगला बाजारभाव असणारे वाण, चांगली टिकवण शक्ती असणारे वाण, याच्यामध्ये काय खाजगी कंपनीने विकसित केलेले सुधारित व संकरित वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर त्या त्या कंपनीच्या प्रतिनिधींचा सल्ला घेऊन अनुभवी ब्रोकोली उत्पादक शेतकरी त्याच पद्धतीनं तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपल्याला योग्य प्रकारच्या ब्रोकोलीच्या वाणाची लागवडीसाठी निवड करायची आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर खाजगी कंपनी तसेच त्या कंपनीचे सुधारित वाण याची नावे दिली आहेत. तर त्याचा अभ्यास करून आपल्याला आपापल्या वातावरणात सूट होणारे, त्या त्या हंगामात वाढणारे वाण याचा अभ्यास करून योग्य प्रकारच्या वाणांची निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये काही सुधारित व संकरित नवीन आलेले वाण असतील तर त्याचा अभ्यास करून आपल्याला विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सुधारित व संकरित वाणाची निवड करायची आहे. यानंतर पाहूया रोपांची निवड. त्याच पद्धतीनं रोप प्रक्रियेविषयी माहिती. ब्रोकोलीच्या वाणाची निवड केल्यानंतर आपल्याला चांगल्या खात्रीशीर नर्सरीवाल्याकडे 30 ते 35 दिवस अगोदर रोपांची बुकिंग करून घ्यायची आहे. लागवडीसाठी वापरण्यात येणारे रोप 20 ते 25 दिवसाचे असावे. रोप आपले निरोगी, सशक्त तसेच तजेलदार असावे. ब्रोकोलीचे एक रोप नर्सरीमध्ये साधारणतः 1 रुपयाला मिळते. रोपांचे ट्रे घरी आणल्यानंतर लागवडीच्या एक दिवस आधी रोपांवर कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच झाईमबेस टॉनिकची आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून रोप आपलं शेतामध्ये लावल्यानंतर लवकर सेट होणार आहे. त्याच पद्धतीनं रोप लावण्यापूर्वी 2 ते 3 तास अगोदर आपल्याला रोप प्रक्रिया करणं देखील गरजेचं असतं. त्यासाठी छोट्याशा टबमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये M45 Bavistin सारखं कीटक, थायमिथोक्झाम किंवा इमिडासारखं कीटकनाशक, तसेच त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड टाकून ट्रेमधल्या रोपांची मुळं त्याच्यामध्ये बुडवून काढायचे आहेत. त्यानंतर 1 ते 2 तासानंतर रोपांचा लागवडीसाठी वापर करायचा आहे. तर रोपांना लागवडीपूर्वी रोप प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं आहे. यानंतर पाहूया ब्रोकोली पिकाचा लागवड कालावधी, लागवडीची पद्धत, बेसल डोस तसेच एकरी बसणाऱ्या रोपांविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड करण्यापूर्वी जमीनला एक कुळवाची पाळी किंवा रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्यानंतर 1 एकर क्षेत्रासाठी 3 ते 4 ट्रॉल्या चांगला कुजलेला शेणखत किंवा सेंद्रिय खत घ्यायचं आहे. त्या खतामध्ये आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खतांचा बेसल डोस मिक्स करायचा आहे. तर उदाहरणादाखल मी तुम्हाला एक खतांचा बेसल डोस सांगतो. 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 2 ते 3 bag single super phosphate, 2 bag 14-35-14, 1 bag potash, 1 bag सूक्ष्म अन्नद्रव्य, 1 बॅग ह्युमिक सीवीड व मायक्रोरायझा असणारे खत. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये 1 बॅग कार्टाप हायड्रोक्लोराईड मिक्स करायचा आहे. सर्व सेंद्रिय व रासायनिक खत मिक्स केल्यानंतर त्याच्यावर ट्रायकोडर्मा, सुडोमोनस यांची फवारणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं वेस्ट डिकम्पोजर, गांडूळ पाणी, EM द्रावण व NPK तसेच ताक व गूळ यांची फवारणी करून सर्व खत एकत्रित मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याची 2 दिवस भट्टी लावल्यानंतर हा खत आपल्याला शेतामध्ये सरी पाडत असताना सरीमध्ये भरून घ्यायचा आहे. ब्रोकोली पिकाची ओपन स्पेसमध्ये त्याच पद्धतीनं पॉलीहाऊसमध्ये लागवड केली जाते. ओपन स्पेसमध्ये लागवड करण्यासाठी आपण ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये लागवड करू शकतो. त्याच पद्धतीनं पॉलीहाऊसमध्ये कंट्रोल्ड कंडिशनमध्ये आपण जून ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये या पिकाची लागवड करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला काही लवकर येणारे वाण आहेत, तर जे 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान काढणीस येतात. काही मध्यम कालावधीत येणारे वाण म्हणजेच 60 ते 70-75 दिवसाच्या कालावधीत, तसेच काही उशीर येणारे वाण आहेत जे 90-100 दिवसानंतर काढणीस येतात. तर सरी पाडत असताना आपली जमीन मध्यम तसेच हलक्या स्वरूपाची असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 3.5 फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. बेडवर आपल्याला ठिबक अंथरून घ्यायचा आहे आणि बेड ओलून घ्यायचे आहे. त्यानंतर वापसा स्थितीमध्ये आपल्याला 3.5 फुटी बेडवर ब्रोकोलीच्या रोपांच्या 2 ओळींची लागवड करायची आहे. तर 2 रोपांमध्ये आपल्याला 1.25 फुटाचं अंतर ठेवायचं आहे. 3.5 फुटी बेडवर आपल्याला रोपांच्या 2 ओळींची लागवड करायची आहे. तर या पद्धतीनं आपली एकरी 20,000 रोपं बसणार आहेत. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल, त्याच पद्धतीनं आपल्याला हाय डेन्सिटी प्लांटेशन करायचं असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 5.5 फुटी बेड पाडायचे आहेत. बेड पाडत असताना त्याच्यामध्ये सेंद्रिय व रासायनिक खतांचा बेसल डोस मिक्स करायचा आहे. त्यानंतर बेडवर आपल्याला ठिबकच्या 2 ओळी अंथरून घ्यायच्या आहेत, बेड भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर वापसा स्थितीमध्ये बेडवर आपल्याला ब्रोकोलीच्या रोपांच्या 3 ओळींची लागवड करायची आहे. तर 2 रोपांमध्ये आपल्याला साधारणतः 10 इंचाचं अंतर ठेवायचं आहे. 5.5 फुटी बेडवर आपल्याला ब्रोकोलीच्या 3 ओळी लावायच्या आहेत. तर या पद्धतीनं आपलं एकरी लमसम 30,000 रोप बसणार आहे. रोपांची लागवड केल्यानंतर आपल्याला रोपांचं जमिनीतील हानिकारक कीटक व बुरशी यांपासून संरक्षण करण्यासाठी तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याच पद्धतीनं गरजेनुसार 10व्या 12व्या दिवशी आळवणी करणं गरजेचं असतं. तर आळवणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, मायकोरायझा, ह्युमिक ॲसिड, त्याच पद्धतीनं ट्रायकोडर्मा व सुडोमोनस तसेच IBA व 6BA या संजीवकांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं रोपांची लागवड केल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला काही रोपे आपली मर मुळकूज रोगामुळे मेलेली असतील तर त्या ठिकाणी आपल्याला रोपांची गॅप फिलिंग करून घ्यायची आहे. दुसरी रोपे त्या ठिकाणी लावायची आहे. रोपांची तुटाळ भरून घ्यायची आहे. यानंतर पाहूया ब्रोकोली पिकातील विविध आंतरमशागतीच्या कामांविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड केल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला शेतामध्ये आलेलं तण मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी किंवा निंदणी करून काढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 1 एकर ब्रोकोली पिकासाठी 2 बॅग 9-24-24, 1 बॅग पोटॅश, 1 bag silicon, 1 bag zinc sulphate, त्याच पद्धतीनं 1 बॅग दाणेदार जिब्रेलिक ॲसिड हा सर्व खत एकत्रित मिक्स करायचा आहे आणि बेडवर आपल्याला फेकून टाकायचा आहे. नंतर छोट्या पॉवर टिलरच्या सहाय्यानं आपल्याला ब्रोकोली पिकाला मातीची भर द्यायची आहे. पॉवर टिलरच्या सहाय्यानं मातीची भर दिल्यामुळं आपल्या प्लॉटमधील तणांचं नियंत्रण होणार आहे. त्याच पद्धतीनं ब्रोकोलीच्या झाडाचा झारवा वाढणार आहे. त्याच पद्धतीनं झाडामध्ये अन्नद्रव्याचं अधिकाधिक स्टोरेज होणार आहे. जमिनीमध्ये हवा तसेच सूर्यप्रकाश जाण्यास वाव मिळणार आहे. जमीन आपली भुसभुशीत होणार आहे. त्यामुळं मातीची भर देणं अतिशय गरजेचं आहे. आता पाहूया ब्रोकोली पिकाच्या खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल माहिती. आपण आपल्या ब्रोकोली पिकाला सुरुवातीला लागवड करण्यापूर्वी सेंद्रिय व रासायनिक खतांचा बेसल डोस दिलेला आहे. त्यानंतर दुसरा डोस आपण मातीची भर देते वेळेस दिलेला आहे. त्यानंतर इतर खतांचे डोस आपण गरजेनुसार ठिबकच्या माध्यमातून देणार आहोत. ठिबकच्या माध्यमातून आपण आपल्या ब्रोकोली पिकाला 19 19 19, 12 61, 13 40 13, 0 52 34 यासारख्या विद्राव्य खतांचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं मर मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी ठिबकच्या माध्यमातून बुरशीनाशकांचा तसेच रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी ठिबकच्या माध्यमातून आंतरप्रवाही कीटकनाशकांचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं ठिबकच्या माध्यमातून आपण सूक्ष्म अन्नद्रव्य, कॅल्शियम व बोरॉन, त्याच पद्धतीनं चिलेटेड झिंक, मॅग्नेशियम व फेरस यांचा वापर देखील करू शकतो. त्याच पद्धतीनं शेवटी आपण पोटॅशियम सोनाईट, सिलिकॉन व गंधक यांचा ठिबकच्या माध्यमातून वापर करू शकतो. या पद्धतीनं आपल्याला विक्रमी उत्पादन घेण्यासाठी माती परीक्षण रिपोर्टनुसार तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य पद्धतीनं खतांचं, अन्नद्रव्याचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. यानंतर पाहूया ब्रोकोली पिकाच्या पाणी व्यवस्थापनाविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या 40 ते 45 दिवसाच्या कालावधीमध्ये या पिकाला मध्यम पाण्याची गरज असते. त्याच पद्धतीनं फ्लॉवर किंवा गड्डा फुगण्याच्या कालावधीमध्ये या पिकाला जास्त पाण्याची गरज असते. तर पाणी देत असताना आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार, हंगामानुसार, ऋतुमान बदलानुसार, वातावरण बदलानुसार आपल्याला नेहमी ठिबकच्या माध्यमातून वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं आहे. आता पाहूया ब्रोकोली पिकाच्या कीड व रोग व्यवस्थापन याविषयी माहिती.
ब्रोकोली या पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या रसशोषक किडींचा, त्याच पद्धतीनं पाने खाणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, त्याच पद्धतीनं गड्डा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं काळी माशी याचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. तर सुरुवातीला कीटकांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा शेतामध्ये अवलंब करायचा आहे. तर रोपांची लागवड केल्यानंतर लगेच आपल्याला एकरी 5 ते 6 बंडल पिवळे व निळे चिकट सापळे शेतामध्ये लावून घ्यायचे आहेत. शेतामध्ये एकरी 25 ते 30 पक्षी थांबे आपल्याला लावायचे आहेत. त्याच पद्धतीनं हेक्टरी एक आपण सोलार ट्रॅप म्हणजेच सौर सापळ्याचा वापर देखील करू शकतो, जेणेकरून विविध प्रकारच्या रसशोषक किडींचं व पतंगाचं आपल्याला नियंत्रण करता येणार आहे. त्याच पद्धतीनं शेतामध्ये आपल्याला गड्डा पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण करण्यासाठी एकरी 5 ते 6 कामगन सापळे देखील लावायचे आहेत. तर या पद्धतीनं आपण एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करून किडींचा आपल्याला सुरुवातीला नियंत्रण करायचं आहे, जेणेकरून कीटकनाशकांवर होणारा आपला 50 ते 60% खर्च वाचणार आहे. किडींची आर्थिक नुकसानीची पातळी जास्त असेल तर आपल्याला विविध प्रकारच्या आंतरप्रवाही व स्पर्शजन्य कीटकनाशकांच्या आलटून पालटून फवारण्या घ्यायच्या आहेत. ब्रोकोली या पिकावर रोपांची लागवड केल्यानंतर सुरुवातीला मर, मुळकूज, त्यानंतर येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये करपा, भुरी, डावणी, तसेच पावसाळ्या हंगामामध्ये पानावरील व गड्ड्यावरील येणारे जीवाणूजन्य ठिपके, अति पावसामुळे होणारी गड्डासड तसेच घाण्या रोग, या प्रकारच्या रोगांचा ब्रोकोली पिकावर प्रादुर्भाव आढळून येतो. विविध प्रकारच्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या नामांकित कंपनीच्या स्पर्शजन्य व आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा आलटून पालटून फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर यानंतर पाहूया ब्रोकोली पिकाच्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. ब्रोकोली पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला हवामानात होणाऱ्या विविध बदलामुळे येणाऱ्या विविध कीड व रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करणं देखील अतिशय गरजेचं असतं. 8 ते 10 दिवसाच्या गॅपनं फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन करायचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकांचा सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. विविध प्रकारच्या अळ्यांचं तसेच पतंगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला धुरीजन्य कीटकनाशकांचा वापर देखील करायचा आहे. आपल्या ब्रोकोली पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढावी, गड्ड्यामध्ये अधिकाधिक स्टोरेज होऊन गड्ड्याचे वजन, आकार तसेच चमक वाढावी यासाठी फवारणीमध्ये आपण जीवामृताचा ताक व गूळ, गोमूत्र, गांडूळ पाणी, वेस्ट डिकम्पोजर तसेच EM द्रावण या सेंद्रिय निविष्टांचा आपल्याला आलटून पालटून वापर करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेंद्रिय व जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच PGR यांचा वापर करणं गरजेचं असतं. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सर्व फवारणीचं नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने, तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्यानं करणं गरजेचं असतं. यानंतर पाहूया ब्रोकोली पिकाची काढणी व उत्पादन याविषयी माहिती. ब्रोकोली पिकाची लागवड केल्यानंतर याच्यामध्ये लवकर येणाऱ्या वाणांची काढणी 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान चालू होते. त्याच पद्धतीनं मध्यम कालावधीत येणाऱ्या वाणांची काढणी 60 ते 70-75 दिवसाच्या कालावधीमध्ये चालू होते. त्याच पद्धतीनं उशिरा येणाऱ्या वाणांची काढणी 90 ते 100 दिवसानंतर चालू होते. तर योग्य पद्धतीनं वाढलेले गड्ड्यांची आपल्याला मजुरांच्या सहाय्याने काढणी करायची आहे. तर मार्केटच्या मागणीनुसार आपण 250 ग्रॅम, 400 ग्रॅम तसेच 500, 700, 800 ग्रॅमपर्यंतच्या वजनाच्या गड्ड्यांची आपल्याला मजुरांच्या सहाय्याने काढणी करायची आहे. काढणी चालू झाल्यानंतर 10 ते 12 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला संपूर्ण प्लॉटची काढणी करून घ्यायची आहे. शेवटी पाहूया आपल्या ब्रोकोली पिकाचं एकरी 15 ते 22 टन उत्पादन आपल्याला कशा पद्धतीनं मिळणार आहे याविषयी माहिती आहे. मी तुम्हाला ब्रोकोली पिकाची लागवड करण्यासाठी 3.5 फुटी त्याच पद्धतीनं 5 फुटी बेडवर लागवड करण्यास सांगितलं आहे. तर या पद्धतीमध्ये आपली 3.5 फुटी बेडवर एकरी 20,000 रोपं बसलेले आहे. त्याच पद्धतीनं 5 फुटी बेडवर आपल्याला आपली 30,000 रोपं एकरी बसलेले आहेत. तर स्क्रीनवर मी तुम्हाला एकरी झाडांची संख्या त्याच पद्धतीनं प्रत्येक गड्ड्यापासून मिळणारं उत्पादन, त्याच पद्धतीनं एकरी मिळणारं टनेज याची स्क्रीनवर मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे. तर या पद्धतीनं आपल्याला ब्रोकोली पिकाचं एकरी 15 टनापासून 20 टन 22 टनापर्यंत उत्पादन मिळू शकतं. तर या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपल्याला ब्रोकोली या पिकाचं एकरी 15 ते 22 टन उत्पादन मिळू शकतं. ब्रोकोली पिकाचे चांगले उत्पादन काढण्यासाठी लागणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी, त्याच पद्धतीनं आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून, त्याच पद्धतीनं आपल्या शेतीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं आपल्या ब्रोकोली पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त ब्रोकोली उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ब्रोकोली पिकाचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. त्याच पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, लवकरच आपल्या चॅनलवर सुधारित लागवड पद्धतीनं रब्बी तसेच उन्हाळी कांद्याची लागवड करून एकरी 30 ते 35 टन विक्रमी उत्पादन आपण कशा पद्धतीनं घेऊ शकतो याचा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर प्रसारित होणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.